बीड जिल्हा कारागृह वर्ग दोन या ठिकाणी धर्म परिवर्तन करण्यासाठी जे कायद्याला मान्य नाही, जे संविधानाला मान्य नाही, या ठिकाणचं सगळ्यात मोठं रॅकेट या जिल्हा कारागृह वर्ग दोन या ठिकाणी केलं आहे. ही अशी माहिती या ठिकाणचे बंदी, त्यांचं नावासहित उल्लेख करतो, अमोल सुखदेव भावले, महेश नामदेव रोडे, मोहसिन सरदार पठाण, बंदी क्रमांक एकशे एक्क्याऐंशी, बंदी क्रमांक अठ्ठ्याऐंशी यांच्याकडून लेखी स्वरूपामध्ये आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालं. या बंद्यांना या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी आमिष दाखवलं जायचं की आम्ही तुम्हाला पैसे देऊ, आम्ही तुम्हाला घर देऊ, आमच्या धर्मामध्ये तुम्ही धर्मपरिवर्तन करा आणि जेव्हा कधी या ठिकाणी हिंदू धर्माविषयी तुम्ही अवहेलना या ठिकाणी करत असत, हिंदू धर्माचा अपप्रचार या ठिकाणी करत असत आणि ख्रिश्चन धर्मामध्ये तुमचं स्वागत आहे, तुम्ही ख्रिश्चन धर्मामध्ये या ठिकाणी या, ही आमच्या बंद्याला या ठिकाणी मागणी तुम्ही करत असत, त्यावेळेस या बंद्यांनी या यांच्या सगळ्या गोष्टीला विरोध केला असता त्यांना या ठिकाणी मानसिक शारीरिक या ठिकाणी त्रास दिला असे, या ठिकाणी त्यांना हरासमेंटची वागणूक दिली असते, या ठिकाणी त्यांना आतमधल्या कायद्यामार्फत एकामेकाला कशी मारहाण करता येईल, त्यांना एकामेकाला अंगावर कसे माणसं घालता येतील किंवा त्यांना जीवे मारण्याच्या सुद्धा या ठिकाणी धमक्या दिल्या की तुम्हाला अन्नातून विषबाधा करून आम्ही मारून टाकू, आमचं कोणी सुद्धा काही करणार नाही, अशी वागणूक या ठिकाणी मिळते. त्या ठिकाणी त्यांचा मेन मुद्दा असा होता की बीड जिल्हा न्यायालयामध्ये आता कोण न्यायाधीश त्यांच्या ओळखीचे आहेत मला या ठिकाणी माहीत नाही, परंतु या ठिकाणचे न्यायाधीश माझे खूप चांगल्या प्रकारे मित्र आहेत. तुम्ही आमच्या धर्मामध्ये, तुम्ही ख्रिश्चन धर्मामध्ये या ठिकाणी धर्मपरिवर्तन करा, तुम्हाला या ठिकाणी केसमधून लवकरात लवकर बाहेर कसं काढता येईल या ठिकाणी आम्ही तुम्हाला मदत करू, असेही त्यांचे या ठिकाणी वाक्य आहेत. हिंदू धर्माविषयी अपप्रचार या ठिकाणी तुम्ही करायचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी फोटोचा अवमान तुम्ही करायचा, विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या फोटोचा तुम्ही अवमान करणार, जगद्गुरू संत तुकोबारायाच्या फोटोचा या ठिकाणी तुम्ही अवमान करणार आणि या ठिकाणी ख्रिश्चन धर्माविषयी बोधवाक्य तुम्ही लिहिले, ख्रिश्चन धर्माचे धर्मगुरू त्यांचे सहकारी गायकवाड, दुसरे गायकवाड, त्यांची न्यायालयामध्ये एका महिन्यामध्ये पाच वेळेस एंट्री होती. तुम्हाला मी त्या ठिकाणी तारखेसहित तुम्हाला सांगतो, नऊ आठ दोन हजार पंचवीस, चौदा आठ दोन हजार पंचवीस, बावीस आठ दोन हजार पंचवीस, दोन नऊ दोन हजार पंचवीस. काय चाललंय ह्या राज्यामध्ये? लोकशाही आहे, भारतीय संविधान आहे आणि सगळ्याची अवहेलना करत एका अधिकाऱ्यांनी, जो अधिकारी कायद्याला धरून चालणारा असावा, जो संविधानाच्या मार्गाने अधिकारी चालणारा असावा, मात्र हे न होता वैयक्तिक मी जसं बोलेल तसं चाललं पाहिजे अशा तत्वावरती काम करणारा हे अधिकारी आहेत. यांच्यावरती मी सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहे. यांचे महासंचालक आणि उपमहासंचालक यांच्याकडे यांची रीतसर या ठिकाणी मी तक्रार या ठिकाणी करणार आहे.